जाणवतोय. या ठिकाणी आपण बघू शकतो नितेश निलेश राणे जे आहेत ते आक्रमकपणे भूमिका मांडताना दिसत आहेत आणि त्यांचं
आपण जाणून घेऊया काय म्हणतात नितेश राणे.
लाठीचार्ज करायचा आहे नाही करा, मी करतोय.
मला पण बघायचं, चला.
मी तिथून जायला सांगितलं, आम्ही सगळं खाली केलंय.
रुपेश थांब,
एवढं संयम पाळायचं आणि त्यांना बोलत नाही, सत्ता आमच्याच मागे लागतात. एक तर
मोबाईल खिशात ठेवतो,
आपला पोरगा
घोषणा ऐका ना त्यांच्या. आपण हे दृश्य बघू शकतो, नारायण राणे हे सुद्धा आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यांच्या घोषणाबाजी थांबवा,
म्हणाले काय त्यांचं म्हणणं होतं राणेचं राणेंचं? प्रताप
सूचना देऊ नका, आम्हाला अटक करायची तर अशा प्रकारची भूमिका आपण पाहिलं की नारायण राणे यांना पोलिसांनी विनंती केली तुमच्या कार्यकर्त्यांना थोडंसं बाजूला मार्ग द्या, तर नारायण राणे आक्रमक झाले. त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगा, आमच्या कार्यकर्त्यांना कल्पना देऊ नका, सांगू नका, अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. आपण पाहिलं की आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं नारायण राणे आणि राणे पोलिसांची बाचाबाची सुरू आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की राणे संघर्ष जो आहे तो कशामुळे निर्माण झाला हे पण आपल्याला दिसून येत आहे. राणे समर्थक विरुद्ध ठाकरे सेना अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं आहे.
प्रताप
त्याचं आपण पाहत पर्यायी मार्गाने ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी जावं, त्यांना मार्ग करून दिलेला आहे. अशा प्रकारची भूमिका पोलीस प्रशासनासमोर या ठिकाणी राणे पितापुत्र मांडताना दिसत आहेत. पण ठाकरे मात्र ज्या मार्गाने आलेलो आहोत त्याच मार्गाने आम्ही जाणार अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
काही वेळामध्ये आपल्याला हा संवाद कळला नाही, नेमकं राणे काय म्हटलेत आणि का कुठलाही गट आपला रस्ता खाली करताना दिसत नाही, का तिथून जाताना दिसत नाहीये?
जाणार नाही, जाणार नाही. एवढा मोठा रस्ता दिलाय, दहा फुटाचा, एवढा दहा फुटाचा रस्ता दिलाय.
हा, त्यांना पण सांगा, त्यांना आम्ही नाही करत, त्यांना सांगा. आम्ही दहा फुटाचा साहेब रस्ता सोडला, जाऊ दे त्याला.
पण साहेब घोषणा द्यायच्या अगोदर गेले तरच, नाही तर जायला
त्याला जाऊ दे, दहा फुटाचा रस्ता दिलाय आम्ही. ते माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. त्याला दहा फुटाचा रस्ता दिला, त्याला काढा बाहेर. काही होणार नाही, मी चांगलो इकडे. हे मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं नाही.
ऐका
होणार नाही, होणार नाही साहेब, मी सांगतो, मी स्वतः उभा आहे.
तर दहा फुटाचा रस्ता त्यांना दिलेला आहे आणि त्यांनी निघून जावं इथून असं निलेश राणे.
जाऊ दे, जाऊ दे,
जाऊ दे ना, जाऊ दे, मी कुठे काय बोललो? जाऊ दे ना, मी कुठे काय नाही बोललो.
जाऊ दे, जाऊ दे.
Zee twenty-four Taas.